मंडळी, कोचा बघा. बाप रे बाप. हवामान मंडळी, दुसरा बॉल. कोचा दिसतो मला इथं. मंडळी, चिवणी. बघा, ताकद पूर्ण कसा सारखी असते. होय, मावळ साईज कडक आहे आणि खरवी बघा. मंडळी, बघा कसं बोलत. चिवणी आहे. बघा, साईज पण बघा. एक नंबर चिवणी पडले. असं वाटतं डबल वलगन आली. डबल पण नाही, यंदा ट्रिपल वलगन आहे यांची. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाण्यात आलोय. आज वातावरण फुल तुफानी वातावरण होतं. पाणी उचललाय आणि बघा, पाणी थोडा उठलाय. आता वल माराय घेतो. आपल्याला चिवणी दिसेल, केवढी मिळतात ते नंतर समजेल. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वाणं उचलताना पाणी पडत होता. बघूया काय मिळते आता. बघा मंडळी, आज लाट भरपूर मारते. बघा, आपल्याला चिवणी दिसतात. चिवणी कशी पडली, वडा पण आहे बघा. बघा, भरपूर लाट मारते. तर पप्पा आणि मी वल मारायला उतरले. एके साईडला रमेश मामा आहे आणि इकडून येतो यश. वल मारायला घेतो. बघा, लाटीवर मावरं पण वरती जाते सुक्यावर. दुसरा पण भरपूर आलाय मंडळी. नाही बाबा, बारीक शिकायला पण आहे. बाबा, दौरा मोठा नको, चालेल गेलाय ना. चिवणीचा पाऊस बघायला मिळेल. पहिलाच बॉल बघा. तेव्हाच बोलत होतो पप्पाला, मोठा घेऊन.
पावसाची आठवण ताजी झाली मंडळी. बघा चिवणी बघा, सर्व चिवणीच आहे. हो दे. बघा मंडळी, मोठी वाव पण आले. तुला बोलू तो बॉल नको घेऊ तो. एक साईडला, एक साईडला, एक साईडला घे. चिवणी बघा, सर्व चिवणीच आहे मंडळी, सर्व चिवणीच आले आज. ते दाखव बिग बॉस. पण तगडे आले मंडळी, कडक. 5-25 बॉल आलाय. बघा मंडळी, यश पण आलाय, कारण की चिवणी आहे, याची बॅटरी डीम झाली तर यश आलाय पुढे डायरेक्ट. बघा पहिल्याच बॉलाला चिवणी बघा का आलाय.
हो, पावसाळी जायचं
आणि हवा पण तशी सुटली मंडळी. आणि दुसरा बॉल कोचा दिसतो मला इथे, कोचा आहे. आणि चिवणी बघा, पावसाला रिटर्न चिवणी आलेले आहेत. त्याच्यात गाबोळीची चिवणी असतीनच मंडळी. टाक ते रासवर टाक. अरे बाप रे बाप, कोचा यश, कोचा पकड, फांगा पकड, दोन्ही दोन्ही फांगा पकडायचं नाही, दोन्ही फांगा, दोन्ही फांगा पकड. एक आता मंडळी कोचा बघा.
वाव त्यांचे पण झाले.
मंडळी भरपूर दिवसाने भेटले.
हा हा हा.
एक नंबर मंडळी, गाव बघा.
म्हणजे चिवणे आले, पावसाळी आठवण आले.
मंडळी आता कोण बोलेन गाबोलीचं चिवणं नाही, फुल गाबोलीचं चिवणं आहे.
हवा बघा, हवा एकदम बेकार दिले.
सर्व चिवण्याला गाबोली नाही आहे, 8% चिवण्याला गाबोली आहे, गाबोलीचे चिवणे आहेत. हे बघा बघा मंडळी, एक नंबर चिवणी भेटलेत. रमेश मामा पण आला पाठवून. आता यश ना पप्पा वॉल मारा घेतल्यात. पाऊस पण आलाय. काढायला मिळेल का ते पण ना माहित. हा उतना आता चौथा दिवस. बघा शिंगाड्याची पिल्ली भरपूर आले, मला पण आली. नीट नीट हात बोलते. बघता बघता तिसरा वल. चिवणी मंडळी, चिवणी फुल पावसाची आठवण. वलगन वलगन बोलत चालेल. शिंगाल्याची पिल्ली आहे थोडी, ती पण सोडू मगशी मंडळी. दर्यावा गेलाय कोली ओ नाकवा, वादळ वाऱ्यात फसलाय. थांब बाबा. मंडळी बघा खांबा कसा भरले चिवणीने, पूर्ण सर्व चिवणी आहेत. बघा चिवणी साईज पण बघा, एक नंबर चिवणी पडले. असं वाटतं डबल वलगन आली, डबल पण नाही, यंदा ट्रिपल वलगन आली.
बोल नाही बोलू शकत, गाबोली सोडून आले.
गाबोली सोडून पण अर्धी गाबोलीची आहे, 5 ते 10% गाबोलीची चिवणी भेटते. बघ अशी चिवणी गाबोलीची आहेत मंडळी. ही वांजरे
पावाज आहे.
नाही, गाबोलीची चिवणी ते गाबोलीचा आडवा पडले. काय बोलायचं,
लागले नाही.
तरी पडतील ना फोटो जास्त. एक नंबर म्हणजे एक नंबर माल पडलाय मंडळी. उचा हा फिमेल आहे बघा, ताकद पूर्ण कसा सारखी असते. आणि हा गाबोलीचा कोच आहे.
टाकला बदला,
बोई मावळ साईज कडक आहे आणि खरवी बघा.
टाकला ते बाजूला.
एक नंबर खडबी आहे.
हा हा
पावसाला आपला ट्रिपल वलगन. कोणाला सांगलं तर खोटंच वाटेल. हा काय करायचंय, कोण सांगून पण नाही समजून शकत. प्रत्येकाचं बोलणं अलग आहे. पप्पाने सूप पण भरा घेतो जीवनी.
ये हवी.
चल नाही मोठी मोठी डायरेक्ट टाकी दे, मग टपन टाकी. आपण कसं डायरेक्ट टपन टाकी ना. चल.
मी काय म्हणतो, तू लक्ष लाव.
काय हा बघा मंडळी, याच्यावर वावा आहे, कोचा पण भेटला यशला.
हा
नाही दिसत इकडे. बघा दुसरा कोचा झाला आपला वाव आहे. दुसरा वावला घालायला नाही मिळत आता, कारण की दर्यामध्ये लाट मारते ना, चिखल धुपून गेलाय दूरचा प्रयत्न. शांत वाव आहे मस्त की यशला वाव भेटले. ठेव वाव टाकी तू पप्पा, पडू नको बस.
आता काय नाव पुढे
चल कोटची वाना पिलो बाबा. तर मंडळी पप्पा आणि रमेश आलाय, तर याची बॅटरी डाऊन होती, तर पुढे वाना बघायचं, तर आपण पुढे जाऊ.
बघा
इकडचं माहुरा रमेश मामाने पप्पा बघतील, नंतर दाखवतो माहुरा केवढं भेटले. कारण की भरपूर काम आहे मंडळी न, पाऊस पण चालूच आहे. अशामध्ये व्हिडिओ काढू नाही शकत, कारण की पाऊस आला ना सर्व माहुरं वरती चढेल. बघा अशी चिमणी लय वरती चढतात. यश बघ केवढं वरती गेलं.
त्याला पोचू आपण 7ला.
हा ते 6, 6:30ला. तर मंडळी बघा आता जसं चिमणी भेटली. गोचा बघा, एक नंबर गोचा आहे.
तो जाऊन थांबलाय थांबलाय थांबलाय.
पकडायची स्टाईल एक नंबर. कसं वाटतं मंडळी कोचा? यश हे बघ काय वाटतं बसलाय तो.
पोचा हा
एक नंबर मंडळी. वाणा पेलत चालू आहे मंडळी. बघा जास्त नाही, 15 गाड्या पेल्या, अर्धा टप झाला आमचा.
बापू गेलाय.
भरपूर काम आहे, टोपी पण तिंबली. चला मंडळी, तर बघू पुढे अजून काय. मंडळी उजडाला पण आलं बघा, टप पण भरला. यश ना आम्ही दोघं बघतोय, ते रमेश मामा आणि पप्पा बघतायत. आणि आमचं इथे टप पण भरलेलं आहे. उचल बघा. अच्छा.
केदार फांगा.
ले टप भरलेत, आता धावाला घेतले. रमेश मामा पण आलाय. आता बाप्पाची दुसरी होडी, ती होडी पण चिवण्याने भरली आपली.
मंडळी, आजचा आपला हा दुसरा टप्पा होता.
पहिला टप, पहिला ते मोठी नवीला चालला.
नाही बाबांनी पण जमेल ना याचा, बाबाला असेल ना याचा मसाला. दुसरा टप. गुड. 90% चिवणे, 90%. बाबा मी एवढी चिवणे बोलतो. ओके, वा वा, दोन वा बाय तेच त्याला लागला. लास्ट मुरला आता. बाय.
तर आता आपण डायरेक्ट पुन्हा जाऊ. तुम्ही मार्केट बघत असेल दाखवू पण शकतो, कारण थोडा टाइम आहे आपल्याला जायला.
पाऊस बी निघाला, बघू शकता तुम्ही.
आज अख्खा रात मंडळी पाणी पडत होता, बारीक बारीक.
मंडळी थंड मतलब
सकाळपासून पाणी पडला नाही, एक झपाट आला असेल बस.
रेनकोट घालूनच आज काम केलं आज.
पाणी उचलला तेव्हा पाणीच लागत आहे. दर्याचं रूप पण बदलले चॉकलेटी.
बघू शकता थोडासा फेर बदल झालाय दर्याच्या रूपमध्ये.
आणि
थोडा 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 करून
बघा मंडळी, चिवणी एवढी पडलेत ना सांगू शकत नाही.
ही बघ चिवणी आली, चिवणी आली, चिवणी आली बघ.
आणि कोचे
परत जानाची चिवणी आली.
बघा.
ट्रिपल वलगन लागले मंडळी या वर्षी, ज्या मन खूप झाले.
हे बघ,
इथे ढोमे टोणे आहेत, इथे मुंगूर आहे आणि चिवणी निवडायचं काम चालू आहे. आपण चालू त्या ओढीत, त्या ओढीत भरपूर चिवणी आहेत.
हे बघ, हे बघ चिवणी.
तर आम्ही तुम्हाला चिवणी दाखवते. बघा मंडळी चिवणी बघा, चिवणी एक नंबर चिवणी पडले. दोन्ही ओढ्या भरल्यात आपल्या चिवणी असेल. तर मंडळी माहुरा निवडायचं काम चालू आहे, भरपूर हवा सुटली. आता चालू स्टेशनवर माहुर द्यायला लागेल. मार्केटचा टाइम पण झाले, भरपूर लेट झालोय. कारण की चिवणी पडलेली, आता चाललो आम्ही. हो, आलेला आहे.